छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापुर येथील सराईत जबरी चोरी व घरफोडी करणारा आरोपी जाफ्राबाद पोलिसांनी केला अटक. दिनांक 19 सप्टेंबर रोजी रात्री दरम्यान कुंभारी गावात घरफोडीचे प्रकार झाल्याने सदर घरफोडी गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी जाफ्राबाद पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली 3 पोलीस पथकांची नियुक्ती करण्यात आली. या पथकाने यशस्वी कामगिरी पार पाडली आहे.
जाफराबाद पोलीस स्टेशनमध्ये कुंभारी या गावामध्ये रात्री घरफोडीचे प्रकार झाले होते. त्या ठिकाणी तात्काळ आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार भेट देऊन त्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे 3 पथकं कार्यान्वित करण्यात आले होते. एक पथकातील पोका जाधव हे माहोरा या भागामध्ये संशयित आरोपीचा शोध घेत असताना त्यांना माहिती मिळाली की 4 आरोपी संशयित हे आरतखेडा फाटा या ठिकाणी थांबलेले आहेत आणि ते चोऱ्या करण्याचे कट्टर आहेत. म्हणून पोका जाधव त्यांनी स्थानिक लोकांच्या मदतीने त्या ठिकाणी जाऊन त्या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी 2 आरोपी 2 मोटरसायकलवर आरतखेड्यात पळाले व 2 मक्काच्या शेतात पळाले. आमच्या पथकाने त्याचा पाठलाग करून एक आरोपी ताबडतोब त्याला रंगेहात पकडले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याचं नाव अतिश अशोक पवार, वय 28 वर्ष, हा नवापूरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या भागातील असून याच्या विरोधात कन्नड, वाळूज, हर्सुल अशा पोलीस स्टेशनला जबरी चोरी, जीवघेणा हमला, दुखापतीचे गुन्हे असे गुन्हे दाखल आहेत. आणि या आरोपीच्या जवळ असलेले सॅकची झडती घेतली असता त्यामध्ये घरफोडी करण्यासाठी असणारे साहित्य, लागणारे सर्व साहित्य असे एकूण 16 ॲटम त्या ठिकाणी मिळालेले आहेत. यावरून सदरचा आरोपी हा अट्टल गुन्हेगार असल्याने त्याच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय सुरक्षा कलम 313 नुसार कारवाई केलेली आहे. आणि सदरच्या आरोपीने कुंभारी येथील घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न होत असल्याने त्या गुन्ह्यातसुद्धा त्याला अटक करून पुढील तपास करीत आहोत. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री आयुष नोपानी सर व उपविभागीय पोलीस अधिकारी दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी करीत आहेत. धन्यवाद.
कुंभारझरी जिथं झालेली चोरी, त्याचा काही माल मुद्देमाल जप्त केलाय का पोलीस डिपार्टमेंट?
त्यामध्ये जो त्या ठिकाणून जे काही वस्तू गेल्या होत्या, काही वस्तू गेल्या होत्या, काही घरी ठेवल्या होत्या, त्या वस्तू मॅच झालेल्या आहेत आणि मुद्देमाल रिकव्हरीसाठी एक स्वतंत्र पथक आपण नेमलेला आहे, तोही लवकरात लवकर मुद्देमाल रिकव्हर होईल.
हा जो गुन्हेगार आहे याने ते कबूल केलं का सर असं काही?
गुन्हा आरोपीला आपण घेऊन ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पडताळणी केली आहे, तर त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यास आरोपीला ओळखलं आहे आणि आरोपीने या गुन्ह्याच्या संबंधाने अटक केल्यानंतर त्याच्याकडून सविस्तर वस्तू जाणून घेणार.
जाफराबाद तालुक्यामध्ये शेतकरी खूप भयभीत आहे. असाच एक प्रकार म्हणजे एक जाफराबादमध्ये ड्रोन फिरवले जातात, त्याच्यामधून शेतकरी परेशान होतात. असा ड्रोन फिरला की एक तासानं चोरी होते असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
ड्रोन आणि आता आमच्या 4 दिवसापासून आमच्या ह्या बाबी लक्षात आलेल्या आहेत. लोकांनी आम्हाला फोन करून कळवलं आहे की ड्रोन या भागात चिचखेडा, जानेवारी पंडित, हरपळा अशा या 3-4 गावामध्ये ड्रोन फिरतो संध्याकाळी 7:30 ते 8:30च्या दरम्यान. तर त्या ठिकाणी आपण एक साध्या वेशात कर्मचारी लावले आहे आणि हे कोणतरी खोडसळपणाने कृत्य करत असावं असं अद्याप निष्पन्न होत आहे. त्या ठिकाणी कोणता शासकीय ड्रोन किंवा कोणी परवानगी घेऊन ड्रोन त्या ठिकाणी फिरवत नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपण स्वतंत्र पथक नेमून त्याचा शोध आपण त्याचा छडा लावणार आहोत.
असा काही नंबर, टोल फ्री नंबर जाहीर केला का शेतकऱ्याला की कुठं ड्रोन दिसलं की ते आम्हाला पोलीस डिपार्टमेंटला कळवा असं काही?
याबाबतचा जो आहे 112 आमचा जो सर्वांसाठी उपलब्ध आहे 112 हा जो क्रमांक आहे टोल फ्री आहे आणि एनी टाईम केव्हाही त्यावर कॉल केल्यानंतर तात्काळ मदत पोलीस विभागाच्या वतीने त्या ठिकाणी पुरवल्या जाते व काही माहिती असली ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचते.
जाफराबादमध्ये याच्या अगोदरही घरफोड्या झाल्या, त्याचा काही मुद्देमाल आतापर्यंत डिपार्टमेंटला जप्त केलाय का? का त्याचा काही छडा लावला का?
बरोबर आहे. जाफराबादमध्ये ज्या घरफोड्या झाल्या होत्या त्यामधील बराचसा मुद्देमाल आपण <clears throat> recover केलेला आहे आणि त्यामध्ये आपण आरोपीसुद्धा अटक केले आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरचे काही आरोपी या भागात राहतात, ते सुद्धा अटक करून आपण मुक्ताईनगर, जळगाव, खानदेश या जिल्ह्यात ट्रान्सफर केलेले आहे. आणि आपण जळगाव राज्याचे जे सिक्कलकरी समाजाचे काही आरोपी आपण ताब्यात घेतले होते, त्यांना सुद्धा गुन्ह्यात अटक करून ते न्यायालयीन कोठडीत आपण पाठवलेले होते. तसे इतर बुलढाण्याचे आरोपी शेख शकील व इतर 2-4 आरोपी यांचा शोध घेण्यासाठी आपण पथक त्या ठिकाणी पाठवलं होतं. अशा प्रकारे जे आरोपी वॉन्टेड आहे, सस्पेक्टेड आहे, यांच्यावर वारंवार पोलीस नजर ठेवून आहोत आणि कोणताही आरोपी पोलिसांच्या नजरेतून सुटणार नाही.
हा जो आरोपी याला कधी तुम्ही कोर्टात दाखल करणार आहे, याच्यावर काही तुम्ही FIR आपला PCR वगैरे मागणार का?
उद्या आम्ही कोर्टात आरोपीला हजर करणार आहोत आणि निश्चित त्यामध्ये आम्ही PCRची माननीय न्यायालयाला मागणी करणार आहोत.
शेतकऱ्यांसाठी काय सांगणार?
शेतकऱ्यांसाठी हे आहे की आपले जे जनावर आहेत ते रोडच्या कडेला न पाहता सुरक्षित ठिकाणी ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था आहे अशा ठिकाणी ठेवावे आणि थोडं त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी, मी तर म्हणेन गावातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन अशी एका ठिकाणी ठेवता येईल तर त्या ठिकाणी अजून चांगलं होईल. ज्या ठिकाणी सर्व जनावर एका ठिकाणी राहील आणि त्या ठिकाणी सुरक्षा म्हणून आळीपाळीने शेतकरी त्या ठिकाणी थांबतील, अशा प्रकारे केलं तर निश्चित बैल चोरीला, जनावर चोरीला आळा बसेल. आमची त्या भागात पेट्रोलिंग ठेवता येईल आणि मलाही त्यांचे संपर्क ठेवता येईल.
वरखेडे येथील शेतकऱ्यांनी आत्महत्येचा इशारा दिलाय मीडियापुढं किंवा पोलीस डिपार्टमेंटला जर कधी त्या आरोपीला किंवा माझे जर जनावरे हरपले याची जर छडा लावला नाही तर मी पोलीस स्टेशनच्या नावानं चिठ्ठी लिहून मी आत्महत्या करेन, त्याच्यावर काय सांगा?
आमच्यापर्यंत अशी कुठलीही माहिती आली नाही आणि आरोपी आमच्या आल्यानंतर त्याला गुन्ह्यात अटक करणे आणि पुढची कायदेशीर कारवाई करणे हे आमचा कर्तव्य भाग आहे, आम्ही तो करणार.